केंद्र व महाराष्ट्र शासन यांच्या विविध कल्याणकारी योजना या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी कटिबद्ध आहोतच. त्याच पद्धतीनं गावामध्ये कररूपात जमा होणाऱ्या रकमेचा काही भाग हा शासनाच्या नियमानुसार दिव्यांग बांधवांना देणं अनिवार्य असतं. त्याचाच भाग म्हणून ग्रामपंचायत स्वनिधीतून आम्ही दिव्यांग बांधवांना अनुदान देत असतो. त्याचा उपयोग योग्य कारणासाठी करावा असं मत सरपंच सौ शकीला कोनूर यांनी बोलताना व्यक्त केलं. रुई तालुका हातकणंगले ग्रामपंचायतमार्फत गावातील जवळपास सत्तर दिव्यांग लाभार्थी बांधवांना ग्रामपंचायत स्वनिधीतून प्रत्येकी दोन हजार रुपये प्रमाणे दिव्यांग अनुदान वाटप करण्यात आलं. सरपंच सौ शकीला कोनूर, उपसरपंच श्रीमती शालाबाई साठे, ग्रामविकास अधिकारी दीपक पाटील, गावचे नेते व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अभय काश्मिरे यांच्या हस्ते अनुदान चेकचं वाटप करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य संतोष पवार, सुभाष चौगुले, अपंग संघटना अध्यक्ष संगीता घोरपडे, अशोक चौगुले, सातपुते तसेच इतर दिव्यांग लाभार्थी ग्रामस्थ उपस्थित होते. स्वागत शरीफ मकुबाई व आभार शेख यांनी मानले. मानवसेवा ही ईश्वर सेवा समजून दिव्यांग बांधवांसाठी काम करीत असताना मनस्वी आनंद होतो. मात्र शासकीय दरबारी काम करीत असताना लोकप्रतिनिधी व प्रशासकीय अधिकारी यांच्यात समन्वय नसल्यानं योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी ठराविक ठिकाणी आंदोलनाचा मार्ग निवडावा लागतो, तरच योजनेचा लाभ मिळतो असं मत अपंग संघटनेच्या अध्यक्ष संगीता घोरपडे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केलं. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.